मुंबई, महाराष्ट्र आणि राज्य सरकारची भाषा मराठीच असून इथं राहणाऱ्यांनी ती शिकलीच पाहिजे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची स्पष्टोक्ती. भैयाजी जोशी यांनी माफी मागण्याची विरोधकांची मागणी. दैनिक सामना खासदार संजय राऊत आणि यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून विधानसभेत हक्कभंग प्रस्ताव अध्यक्षांनी स्वीकारला. टोरेससारख्या कंपन्यांकडून होणारी गुंतवणूकदारांची फसवणूक टाळण्यासाठी राज्यात आर्थिक गुप्तवार्ता विभाग सुरू केला जाईल, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची घोषणा. गृहप्रकल्पांमध्ये फसवणूक झालेल्या एक हजार एकशे चोवीस प्रकरणांमध्ये रेरा कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून सदनिका धारकांना येत्या तीन महिन्यात नुकसान भरपाई देऊ, चंद्रशेखर बावनकुळे. खासगी अनुदानित शाळांमधले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं वेतन आयोगाचे थकीत हप्ते लवकरच देण्यात येतील, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची विधान परिषदेत ग्वाही. अंतराळ तंत्रज्ञानाचा सुशासनासाठी मोठा उपयोग, अनेक प्रकल्पांसाठी अचूक डेटा मिळाल्यानं प्रकल्पांच्या अंमलबजावणीत सुधारणा, मुख्यमंत्री. उत्तराखंडमध्ये पर्यटनासाठी असलेल्या अमाप संधींचा विचार करता देशाच्या कानाकोपऱ्यातून विविध स्तरातल्या पर्यटकांनी या राज्याला जरूर भेट द्यावी, पंतप्रधानांचं उत्तराखंडमध्ये आवाहन. अवैध पद्धतीनं पाकिस्तानच्या ताब्यात असलेला काश्मीरचा भाग मुक्त झाल्यास संपूर्ण काश्मीर समस्येचं निराकरण होईल, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं ब्रिटन दौऱ्यात वक्तव्य. ब्रिटन दौऱ्यामध्ये परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्यावर खलिस्तानी कट्टरवाद्यांकडून हल्ल्याच्या प्रयत्नाचा परराष्ट्र मंत्रालयाकडून तीव्र शब्दात निषेध. आणि हमासनं सर्व ओलिसांची सुटका न केल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा.